भाग सातवा: स्त्रियांची धम्मदीक्षा. एक. महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि इतर स्त्रियांची धम्मदीक्षा. जेव्हा भगवान बुद्धांनी कपिलवस्तूला भेट दिली तेव्हा शाक्य पुरुषांप्रमाणे शाक्य स्त्रियांना देखील संघात प्रविष्ट होण्याची तेवढीच उत्सुकता होती. अशा स्त्रियांचे नेतृत्व महाप्रजापती गौतमीने केले होते. ज्यावेळी भगवंत शाक्यांसह न्यग्रोधारा न्यग्रोधारामात राहत होते त्यावेळी महाप्रजापती गौतमी त्यांच्याकडे जाऊन म्हणाली, भगवान, तथागतांच्या धम्म आणि विनयानुसार स्त्रियांना प्रवज्जा देण्याची अनु अनुज्ञा दिली तर फार चांगले होईल. गौतमी, राहू दे, असा विचार तुझ्या मनात येऊ देऊ नकोस. दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा गौतमीने तीच विनंती केली आणि दोन्ही वेळा भगवान बुद्धांनी तिला तेच उत्तर दिले. नंतर निराश आणि दुःखी झालेल्या गौतमीने भगवंतांना वंदन केले आणि अश्रू ढाळीत ती परत गेली. पुढील प्रवासाकरिता भगवंतांनी.